नागपूर शहरातील काही पोलीस अधिकारी सरकारी नियमांचे उल्लंघन करून सामान्य नागरिकांना न्यायापासून वंचित करत असल्याचा गंभीर आरोप समाजसेविका सुषमा डबराल यांनी केला असता त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती देत पोलीस आयुक्तांकडे तक्रारदारांच्या न्यायासाठी कठोर कारवाईची मागणीही केली आहे.
त्यांनी सांगितले की सरकारी आदेशानुसार तीन आठवड्यात चौकशी पूर्ण होणे आवश्यक असतानाही एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दाखल तक्रारीच्या अद्याप चौकशी झालेली नाही. तसेच संयुक्त उत्तर देताना नियमांचे उल्लंघन करण्यात आले असून पोलिसांकडून बनावट लेटरहेडचाही वापर व कायद्याचे उल्लंघन झाल्याचे त्यांनी सांगितले. याशिवाय कामठी येथील परवानगीशिवाय कार्यक्रम रद्द करणे, तहसील पोलिसांचे अवैध कृतींना समर्थन, गुन्हेगारांना अभय देणे तसेच भूमाफियांना सहकार्य यांसारखे गंभीर आरोप त्यांनी पोलिसांवर केले. विशेषतः पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी जाणून बुजून गुन्हेगारांना संरक्षण दिले आणि भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप सुषमा डबराल यांनी केला. त्यामुळे त्यांच्यावर कठोर शिस्तभंग कारवाई करण्याची आणि नागरिकांकडून वसूल केलेली रक्कम परत करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पोलीस विभागातील निष्क्रियतेमुळे सामान्य नागरिकांवर अन्याय होत असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेचे रिपोर्ट.